तर गाईज, मी मागवले tripod. Guys, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं नवीन एक व्हिडिओमध्ये. तर गाईज, काही नाही, जस्ट आता आंघोळ वगैरे करून बसलोय मी. तर काय बाहेर गेलो होतो थोडं, व्हिडिओ निघाट झाला, तर जाऊ दे. आज दररोजसारखा व्हिडिओ राहणार आहे, डेली ब्लॉग. तर भेटतो मी तुम्हाला नंतर थोड्या वेळात. आज आपलं एक पार्सल पण येणार आहे, भेटू नंतर. गाईज, आपलं पार्सल घ्यायला चाललो आहे आपण. पार्सल आले येतो.
फ्लिपकार्ट आहे ना?
तर गाईज, पार्सल घेऊन घेतले, घरी जाऊन खोलावं काय सेफ आहे का नाही बघावं लागेल ना तरी. तर गाईज, कैची घेऊन आलोय, आता ओपन करू. गाईज, पार्सलमध्ये काय तुम्हाला दाखवतो मी, उघडतो पटकन. तर गाईज, मी मागवले tripod चांगले व्हिडिओ घेण्यासाठी. तर गाईज, tripod मस्त आहे. काही जे इन्स्ट्रक्शन आहेत ते कधी वाचत पण नाही.
बस कर.
ही वायर भेटली आहे, tripod, त्याच्यासोबत लाईट आहे. Okay okay. तर पडून गेली, चेक करतो मी त्याला, मग भेटतो तुम्हाला. काहीच रिमोट ऑन करून घेतलं आहे, कनेक्ट झाले आहे ब्लूटूथने. स्टेबल व्हिडिओ राहतील थोडे आता पहिल्यापेक्षा. लॉंग करून घेतलं, कसं वाटते सांगा. तर काही भेटतो तुम्हाला नंतर. याचा यूज दररोज होईल आता व्हिडिओज बनवणार.
गाईस, आता जस्ट रिमोट पडून गेला. कांड होतच राहतो काही ना काही. तर भेटतो नंतर. आता मळ्यात जायचं आहे आम्हाला, काम आहे थोडं. तर भेटतो तुम्हाला मळ्यातच डायरेक्ट. काहीच मळ्यात जायचं कॅन्सल झालं आहे. मम्मी आणि त्याने म्हणतात तर उद्या जाऊ आता मळ्यात. थोडा फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. हातपाय वगैरे धुतो, सायंकाळून गेले. मस्त वाटतंय वरती वरती येऊन थोडा वेळ गप्पा मारू, वॉक करतो थोडं. इकडे आहे ना तिथे. तर गाईस, इकडे आहे शिव मंदिर, दर्शन करून घ्या. थोड्या गप्पा मारतो, मग भेटतो गाईस तुम्हाला मी. थोडा वेळ झोपून घेतलं, त्याच्यामुळे आता लेट चालू करतोय. बरं, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
आणि हे बघा, हा एकटाच परत आलेला आहे.
नाही गाईस, इथं एक मिनिट. ही आहे आमची बहीण.
छोटी.
नाही, सगळ्यात लहान बहीण.
छोटी काय गुबरी.
<laughs> गुबरी गुबरी. ही लपाछपी खेळू राहिली आहे.
आणि ती मोठी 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 काय म्हणू आता तिला, सुकडी गुटे पळून गेली.
व्हिडिओ मध्ये यायचं गाईस तिला, जाऊ द्या. भेटतो तुम्हाला थोडा वेळ. आम्ही गप्पा मारतो इथे बसून खाटवर मस्त.
तिला नजर लागून जाते. हा, मग मग कसं काय पडणार नाही का?
नाही ग बाई.
दाता काय दाखवते सापडले, मध्ये घुसून गेले होते का?
हे बघ, इथं फाटला ना.
पुढे खिसा फाटलेला आहे, जॅकेटचा खिसा फाटलेला आहे.
नाही फाटला नाही, खाली गेला.
ठीक आहे. हे पण भूमिका गायकवाड, it's heroine.
नाही. हे कट करा.
काय हे काय काय बोलली बरं?
यांचा टाइमपास बघा, मस्ती करता फालतू.
ओ जी, बिल्ला मारलाय कोणी?
ही आहे हिरोईन.
नाही.
पागल. आणि हा
त्याची कावर म्हणली होती बंधू.
त्याचं थोडीच म्हणली मी.
हा हा, काय बोलतो बरं?
प्लीज.
बोलत असताना बंद करून घेतला मी कॅमेरा.
आई बापांनी बोलवलं.
कुठे बोलवलं? तर पप्पांचा फोन आला होता, पप्पा बाहेर आले, तिकडे बोलवलं, जाऊन येतो. गाईस, पप्पांकडे हे घ्यायला गेलो तुम्ही. हे आहे सनस्क्रीन या ताईंचं, घ्या तुमच्या. तर थोडा वेळ बाहेर जायचे, तर जातो मी बाहेर, भेटतो तुम्हाला.
तर गाईज, हे आमचे वाळू माफी आहे.
बस. काही करत नाही ना आपण, मी नाही सांगितलं ना.
काही टाइमपास चालू आहे इथं बघा.
जेवण नसेल तर.
यश, यश भाऊ.
हा.
माल जर टाक्या विकला ना एका बाकी.
बरं, चालेल. कशाला येतो तू इकडे?
व्हिडिओ यायला घाबरता काही.
15,000 द्यावा लागेल. नाही बुवा, आमची गाड फाट. बोल इकडे.
इकडे.
भेटतो तुम्हाला नंतर घरी गेलं.
याला बोलता का?
मी बाहेरून निघून गेलोय, फिरायला गेलो होतो थोडं मित्रांसोबत. तर आजसाठी एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.